नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
जुन्नर जुन्नर शहरात निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. जुन्नर नगरपालिकेचं प्रभाग रचनाही जाहीर झालेली आहे, ती फायनल पण झाली आहे. मतदार याद्या आलेल्या आहेत प्रारूप, त्याच्यात जवळपास बाराशे प्लस हरकती आलेल्या आहेत. काय सांगाल ताई, ह्याच्या आधी असं कधी घडलं नव्हतं, ऐतिहासिक विषय ठरला जुन्नर शहर.
प्रश्न असा आहे की हरकती बाराशे पर्यंत आल्या, माझ्याकडे पत्र देखील आली, जसं की सहा नंबर, चार नंबर, एक नंबरमध्ये काय परिस्थिती आहे. तर या जुन्नर शहराच्या आजूबाजूच्या लगतची असणारी गावं, जसं की या ठिकाणी जेवढ्या लोकांनी हरकती घेतल्या त्यांनी पुरावे देखील दिलेले आहेत. त्यांची माफक अपेक्षा आहे की नगर परिषदेने याची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, कारण उभे राहणाऱ्या उमेदवारांना त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होतो अशी भावना झालेली आहे. किंबहुना त्यांच्या हक्काचे मतदार दुसरीकडे गेलेत असं दिसून येत आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी इतका अभ्यास करून मांडणी करतायत. आणि त्यामुळे आपण तिथे असणाऱ्या सीओशी देखील संपर्क साधला, त्यांना देखील बोलवून विचारलं की हे असं का घडतंय, तुम्ही याचं उत्तर देणार कधी? आज ठीक आहे, तेराची सतरा तारीख झाली, नगर परिषदे पालिकाने मान्य केलं की आम्हाला तारीख वाढवून हवं आहे, म्हणून त्यांना सतरा तारीख देण्यात आली. आता सतरा तारखेपर्यंतचा असणारा वेळ आणि त्यांनी काय नियोजन केलं की ज्या हरकती आल्या त्यांना उत्तरं देण्यासाठी, तर त्यांनी असंच सांगितलं की विधानसभेच्या वेळेला बारा सरकार मतदारसंघ त्याच्यामध्ये एक वॉर्डामध्ये ॲड होतो, म्हणून तेरा प्रभागामध्ये ती माणसं पुन्हा दिसतात किंवा ते मतदार दिसत आहेत. त्याचप्रमाणे लगतची जेवढी गावं आहेत, मग आगर, अमरापूर असेल, गोळेगाव असेल, इथल्या असणारी सगळी गावं, या गावांमधली संख्या मंचरपासून इथे या जुन्नर शहरामध्ये जणू काही ऐतिहासिक भूमी आहे, ही शिवछत्रपतींची भूमी आहे, पण इथे इतिहास कसा घडवला जातो तो त्यांनी शिकवलेला इतिहास नाही आहे, इथे वेगळा इतिहास इतिहास घडवला जातो, तो असं होता कामा नये. जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांनी काही टीमा बनवल्या आहेत आणि हे काम बी एल ओ करतात, त्यांनी त्यावेळेला केलेल्या चुका आहेत, परंतु ते स्वतः काळजी घेऊन ह्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करतायत आणि तो प्रयत्न त्यांचा प्रामाणिक चालू आहे असं कार्यकर्त्यांची भावना मी विचारून घेतली की हे चालू आहे का खरंच, की हे आपली फसवणूक करतायत, तर त्यांनी देखील मला दुजोरा दिला. मग आमचं या ठिकाणी संजीव भैया परदेशी असेल, रोहित भैया असेल, अनिल मेहरजी असतील, सगळ्यांना मी विचारलं की काय परिस्थिती आहे. अनिल रोकडेंना विचारलं तर त्यांनी सांगितलं बऱ्यापैकी काम सुरू झालंय, परंतु ते झालं नसतं तर काय परिस्थिती घडली असती, म्हणून उद्याच मी पत्र देते आहे, त्यांचं म्हणणं समजून घेते आहे, त्यांच्या अडचणी समजून घेते आहे, कारण कधीतरी कोणीतरी करून गेलेला असतो आणि त्याचं येणाऱ्या नवीन माणसाला त्रास सोसावा लागतो, तर त्याला पण संधी मिळा म्हणजे खरोखरच ती संधी मिळाली आहे त्यांना की त्यांनी स्वतःहून याच्यामध्ये टीमा लावून आता घराघरावर जाऊन खडूनी लिहून त्या घरातली चौकशी करतायत आणि याचा चांगला प्रभाव या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जी लागलेली बोगस नावं आहेत की जी तिकडेही दिसतात इथेही दिसतात ते कमी होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि याच्यासाठी मी कलेक्टर आणि प्रांत यांना देखील भेटून तहसीलदारांना देखील या जबाबदारीमध्ये व्हिडिओसह सगळ्यांना घेणार आहे. कारण ग्रामीणचा भाग जो आजूबाजूचा आहे, जी गावं आहेत तिथेही ती नावं आहेत का आणि ती इथे पण आहेत का, तर त्याच्यातली कुठेतरी एका ठिकाणी ती कमी झाली पाहिजे. प्रत्येक लोकशाहीचा अधिकार जो मतदानाचा आहे तो बजावला गेला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचा तो अधिकार आहे आणि त्याला नगरसेवक कोण हवा आहे, निवडून द्यायचा आहे, तो कामाचा असला पाहिजे, तो त्याच्या मनपसंतीचा असला पाहिजे, हे तो ठरवणारा आहे. पण ती संधी त्याला चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हावी अशा मतदार राजाची, नागरिकांची भूमिका आपण या ठिकाणी पार पाडत आहोत.
ताई, मागील काळात जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपला चेहरा समोर येऊन शिवसेना बऱ्याच वेळा निवडणुका जिंकली. आता यावेळेस आपण भाजपमध्ये आहात, तर भाजप पूर्ण पॅनल लावणार का, नगराध्यक्षाचा उमेदवार देणार का?
भाऊ, आपल्याकडे संपूर्ण पॅनल रेडी आहे आणि आपल्याकडे पॅनल रेडी असून या ठिकाणी नगराध्यक्षाचे जे तीन तीन चार चार उमेदवार आहेत जे म्हणतायत की मला द्या मला द्या, आणि त्याचबरोबर खाली देखील बऱ्यापैकी आपली तयारी सगळीकडे झालेली आहे. आणि एवढं असून आरक्षणाच्या देखील महिला उमेदवार आपल्याला तयारी ठेवलेली आहे आणि आपण पुऱ्या ताकदीने लढणार आहोत. परंतु जर कधी आपल्याला वाटलं की फुल फेसमध्ये आपल्याला या नगरपालिकेवर आपल्याला दाखवायचं आहे की आपलं त्या ठिकाणी चिन्ह दिसलं पाहिजे, त्या ठिकाणी आपला झेंडा फडकला पाहिजे, सत्ता आली पाहिजे, तर त्याच्यासाठी जे काही करावं लागेल, जे कोणी ऑफर करतायत किंवा आधी पण एक पक्ष भेटून गेलाय, दुसरा पक्ष पण म्हणतोय की आपल्याला बसायचंय, तर या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या पाहिजेत. कारण हम करोसो नाही, सगळ्यांना काय भावतंय तशा पद्धतीने
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की राज्यात महायुती आहे तशी इथं पण महायुती होऊ शकते.
होऊ शकते. राजकारणात काही घडू शकतं नाही.
आपण तयार आहात का?
तयार म्हणजे जसा प्रस्ताव कसा कोणाचा येतोय त्याच्यावर अवलंबून आहे. शेवटी कार्यकर्त्यांचं पण ज्यांना उभं राहायचंय त्यांचं पण मत मनात ठेवलं पाहिजे, त्यांच्या पण भावना लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्यांना निवडूनच आणायचंय, तर आपण ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
धन्यवाद ताई.